जितेंद्र आव्हाड यांच्या वक्तव्याचा सर्वच ठिकाणी निषेध केला जात आहे तसेच आमदार जितेंद्र आव्हाडांची जीभ छाटणाऱ्याला धर्मयोद्धा पुरस्काराने सन्मानित करणार असे म्हणत हिंदू महासभेने जितेंद्र आव्हाड यांच्या वक्तव्याचा निषेध व्यक्त केला आहे प्रभू रामचंद्र हे भारतीय संस्कृतीचे अस्मिता आहे त्या क्रीडा समर्पित भावना म्हणजे प्रभू रामचंद्र आहे प्रभू रामचंद्रांनी चौदा वर्षे वनवासामध्ये काढले आरक्षा ऋषी ऋषी मुनिम प्रमाणे मुळे आपलं जीवन व्यतीत केलेलं आहे अशा प्रभू रामचंद्राविषयी बोलण्याची हिंमत त्या शरद पवार गटाच्या हो, आणि आम्ही गप्पा आहोत आम्ही मानवतेची उपासक आहोत ही भारतीय संस्कृती राम कृष्ण बुद्ध महावीर गुरु नानकांची संस्कृती आहे म्हणून आम्ही गप्पा आहोत मानवतेचे उपासक आहोत जितेदे रावाड या ठिकाणी बोलत असताना तुझी जीभ कशी घसरून जाते वारंवार आणि शरद पवार साहेब तुम्ही गप्प का बसता हा मूर्ख व्यक्ती बोलतोय एकीकडं की प्रभू रामचंद्र रामाला मी आदर्श करतोय लाज वाटली पाहिजे तुला अरे प्रभू रामचंद्र काय तुला काय करणार आहे अरे तुला हे म्हणायचं असेल कि बारामतीच्या फेकलेल्या माटाच्या तुकड्यावर हडका फोडणारा तुला लाज वाटले पाहिजे त्याच्यात जगणार तू प्रभू रामचंद्र तु। बोलाची तुला लायकी आहे अपघात आहे तुझी या ठिकाणी हिंदू महासभेच्या वतीनं आवाज तुम्ही पण ऐकल्या काही लोकांच्या लोकांना खुश करण्यासाठी तो जे स्टेटमेंट देतो वारंवार हिंदू संस्कृतीवरती या ठिकाणी आवाहन करतो जे ही संस्कृती रक्षक असेल जो या जितोदींची जीव छटेल त्याला हिंदू महासभा धर्म म्हणून घोषित करणार आहे हे लक्षात ठेवा जय भवानी जय हिंदुराज